हिंजवडी I T पार्कमधील पूर पूरस्थितीला नियोजन शून्य विकास कामं कारणीभूत असल्याचा ठपका खासदार सुप्रिया सुळेंनी ठेवला. हिंजवडी आणि पिंपरी चिंचवड परिसरात काल दमदार पाऊस बरसला, त्यामुळे हिंजवडीमधील I T पार्कला अक्षरशः नदीचं रूप आलं होतं. इथल्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं Hinjawadi I T park water park झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कामाचा दावाही पुरता फोल ठरला.
काही नाही, गेले अनेक महिने नाही वर्ष मी दर दोन महिन्यांनी हिंजवडीची मीटिंग घेते आणि अनेक वेळा तुम्ही माझा जर थ्रेड बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हिंजवडीला तातडीने M M R D A आणि एम I D C लक्ष घालून तिथे जे मल्टी प्रॉंग तिथे डेव्हलपमेंट चालली आहे तर ती अयोग्य आहे. तुम्ही सायंटिफिकली डेव्हलपमेंट करा. आमचा विकासाला विरोध नाही, विकास झालाच पाहिजे, पण तो सायंटिफिकली झाला पाहिजे. आणि त्याच्यामुळे जेव्हा हे नाले साफ होत नाही, नाल्यांवर न विचार न करता रस्ते बांधतात, मग असं फ्लडिंग होतं. आणि ह्याच्यावर मी अनेक वर्ष माझी लढाई चालली आहे या सरकार बरोबर.
तर आपण यावेळी पाहतो I T park water park बनलेला आहे. पिंपरीतील हिंजवडी I T पार्कला नदीचं रूप आलेलं आहे. नियोजन शून्य विकास कामं याचं कारण असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे.